अंगावर वीज पडून शेतकरीचा मृत्यू, कोच्ची येथील घटना. शालिक अक्कलवार वय अठ्ठावन्न वर्षे यांचा जागीच मृत्यू, आप्तेष्टांकडून शासनाकडे मदतीची मागणी. घाटंजी तालुक्यातील कोच्ची येथील अठ्ठावन्न वर्षीय शेतकरीचा वीज पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी घडली. या घटनेमुळे कोच्ची परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत शेतकरीचे नाव शालिक कवडू अक्कलवार वय अठ्ठावन्न असे असून ते शेती व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होते. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी ते आपल्या शेतातील जनावरांना चारा पाणी करण्यासाठी गेले होते. त्यांचे शेत सर्वे क्रमांक खुर्द सत्तेचाळीस मध्ये आहे. दरम्यान परिसरात ढगाळ वातावरण तयार झाले व पावसासह विजांचा कडकडाट सुरू झाला. आसरा घेण्यासाठी शालिक अक्कलवार शेतातील टिनाच्या झोपडीत गेले. मात्र त्याचवेळी विजेचा मोठा लखखडाट झोपडीवर कोसळला व विजेचा प्रवाह थेट त्यांच्या अंगावर पडला. विजेचा प्रहार इतका तीव्र होता की शालिक अक्कलवार यांचा जागीच मृत्यू झाला. ग्रामस्थांनी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती महसूल विभाग व पोलीस प्रशासनाला दिली. घटनास्थळी पंचनामा करून पुढील कार्यवाही सुरू आहे. शालिक अक्कलवार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व एक मुलगी असा आप्तपरिवार आहे. त्यांच्या अचानक झालेल्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून कोच्ची व परिसरात शोककळा पसरली आहे. शासनाकडून त्वरित मदतीची मागणी. वीज पडून झालेल्या मृत्यूबाबत शेतकरी कुटुंबियांनी शासनाकडे त्वरित आर्थिक मदतीची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी देखील या घटनेबाबत प्रशासनाने संवेदनशीलतेने लक्ष घालून आकस्मिक मदत रक्कम तत्काळ मंजूर करावी अशी मागणी करीत आहे. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.